Lagnachi Bedi या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि ते म्हणजेच की रेश्मा सगळ्यांना विचारत असे, म्हणजे तुम्ही माझी फसवणूक केलीत का? कारण की ही मुलगी नाही आहे, हा मुलगा आहे, आम्हाला दोघांना एकत्र आणण्यासाठी तुम्ही हे केलं का? कृष्णा म्हणत असे, हो ना, मग तू अजिबात ऐकतच नव्हती आणि तू एकदम ताणलंच होतं, त्यामुळे आम्हाला असं वाटलं की तुमचं हे जे काही नातं आहे ते संपण्याच्या मार्गावर आहे आणि म्हणूनच आम्ही हे सगळं काही केलं. सगळ्यांनी तुम इथे कृष्णाला साथ दिलेली असते, त्यामुळे रेश्माला खूपच नवल वाटत असतं. इथे कृष्णा म्हणत असे की तुम्ही असं करा, तुमच्या आयुष्याला एक नवीन सुरुवात करायची आहे. तुम्ही जरी दोघं एकमेकांवर रागावलात तर लगेच मन मोकळं करून एकमेकांशी बोला, मनामध्ये काहीही ठेवू नका. राजश्री देखील म्हणत असे की आपल्या माणसावर जर प्रेम असेल तर आपण हक्काने रागवतो ना, मग त्यामुळे अशा प्रकारे कोणत्याही प्रकारचा राग आता आजपासून ठेवायचा नाहीये. मग नंतर सगळेजण म्हणत असतात की हो, तुम्ही दोघांनी आता एकत्र राहायचं आहे. रेश्माला आता तिची चूक समजलेली असते. ती म्हणत असे की खरोखर माझ्या हातून खूप मोठी चूक झाली होती, मी न कळत खूप मोठी चूक करत होती, सॉरी रिषभ सॉरी असं ती म्हणत असे. ती म्हणत असे की पण मला असं वाटतंय की हा शब्द देखील खूप अपुरा आहे, रिषभ मला माफ करशील का? त्यावेळेला मात्र रिषभ म्हणत असतो की अगं तुझी काहीही चूक नाही आहे, मला माहिती आहे. रेश्मा स्वतः माफी मागत असते आणि नंतर ती म्हणत असते की आपलं रिलेशन सुरुवातीला जसं होतं ना तसंच पुन्हा व्हायला हवं, आपण एकमेकांना संधी दिला पाहिजे. रेश्मा म्हणत असे की बरोबर, खरोखर मला हेच वाटतं आहे. नंतर मग तेथे ऋतुजा देखील म्हणत असे, अगं रेश्मा सहजासहजी रिषभला काही सोडू नको, त्याला चांगली अद्दल घडव, मला तर असं वाटतं ना तू त्याला शंभर उठाबशा काढायला सांग. रेश्मा मात्र हसत असते, ती खूप आनंदित झालेली असते. येथे रुक्मिणी देखील म्हणत असे की बापरे, म्हणजे तुम्ही सगळ्यांनी मिळून हे सगळं काही केलेलं होतं. राजश्री म्हणत असे, मी सांगितलं ना सिंधूने दिलेला शब्द हा पूर्ण केलेला आहे, तुम्हाला मी अगोदरच सांगितलेलं होतं, आता या दोघांचं तर झालेलं आहे, आता राघव आणि सिंधूचं आपण लग्न करूया. लगेच कृष्णा आहे ती मधुरा म्हणत असे की बघ मी तुला प्रॉमिस दिलं होतं ना, कंप्लीट केलंच ना. कृष्णा देखील खूप खुश असे आणि नंतर ती रूममध्ये घेत जात असे, तिथे गोदा मावशीला सगळा घडलेला प्रकार सांगत असे. रुक्मिणी आता का काहीही बोलत नाही, कारण सगळेजण डिस्कस करत असतात ना आता ह्या दोघांचं लग्न करायचं वगैरे. येथे कृष्णा गोदा मावशीला सगळं म्हणत असे, पण गोदा मावशी म्हणत असे, आई एकविरा माझ्या कृष्णाला आणि तिच्या नवऱ्याला लवकरात लवकर एकत्र आण, तिच्या मुलीला देखील आण असं म्हणत असे आणि म्हणत असे की बरं त्या दिवसाची वाट आम्ही किती दिवसापासून बघतोय, राघवला देखील किती त्रास होत आहे असं देखील ती आता देवी आईकडे प्रार्थना करत असते. आणि नंतर मग गोदा मावशी म्हणत असे की खरोखर ह्या मधुरचं काहीतरी केलं पाहिजे, ती प्रत्येक वेळेला मध्ये मध्ये आडवीच येत असे, तिने काही गोंधळ घालायला नको. दुसरीकडे शकुंतलाचा फोन या मधुराणीला आलेला असतो आणि ती म्हणत असते की मला असं वाटतंय ना ही कृष्णा आहे ना ती सिंधूच आहे, कारण ज्या पद्धतीने रेश्मा आणि रिषभचा प्रश्न तिने सोडवला आहे त्यामुळे मला संशय यायला लागलेला आहे. मधु म्हणत असे अजिबात तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. मधु म्हणत असे तुमचा संशय मी दूर करण्याकरता एक प्लान केलेला आहे. गोदा मावशीबरोबर येथे कृष्णा म्हणतच असते की खरोखर माझ्या सावीला एकदा माझ्या हाती आले ना तर मग सगळं काही व्यवस्थित होणार आहे, मी मधुचा विश्वास संपादन केलेलाच आहे.
परंतु मला असं वाटतंय की आहे ना अजून तिला थोडं माझ्या गुळामध्ये घेतलं पाहिजे, असं ती म्हणतच असते गोदा मावशींना. दोघांचं बोलणं चा चालू असतं. शकुंतला म्हणत असते की मला तर असं वाटतंय ना त्या कृष्णावर आपण विश्वास ठेवून चालणार नाहीये. मधू म्हणत असे, अहो तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका. मधू मुद्दा म्हणूनच आता कृष्ण येण्याची वाट बघत असे आणि नंतर म्हणत असे की मला आता प्लान चालू केला पाहिजे. दुसऱ्या दिवशी मात्र सगळेजण बसलेले असतात. सिंधू आणि राघवच्या लग्ना यांच्या दोघांच्या लग्नाची चर्चा तिथे होत असते. पण इथे राजश्री म्हणत असे की पहिल्यांदा या दोघांचं लग्न झालं ते नांदगावला, त्यावेळेला आपल्यापैकी कोणीही तेथे नव्हतं, म्हणूनच मला ह्या दोघांचं लग्न खूप धुमधडाक्यात करायचं आहे. दुसऱ्या वेळेला मात्र राया गेला आणि त्यामुळे काही हौस मौस करता आली नाही. मी पाहुण्यांची यादी वगैरे सगळं काही करते. रेश्मा रिषभ हे दोघं जण मस्तपैकी तिथे बसलेले असतात, गप्पा मारत असतात, सगळ्यांना खूप आनंद झालेला असतो. राजश्री म्हणत असे की आता तुमचं दोघांचं इथे गप्पा मारून झालं तर लग्नाची तयारी करायची आहे, तुम्ही विसरलात का? रेश्मा म्हणत असे तुम्हाला नक्की मी मदत करणार आहे, तुम्ही बोला तर बरं काय करायचं आहे ते. रुक्मिणी म्हणत असे की मला याच्यामध्ये काहीही पाडू नका हं, मी इकडनं निघून जाते. कृष्णा तेथून आलेली असे आणि म्हणत असे की काय ग फडफड काय झालेलं आहे, कुठे चालली? ती म्हणत असे की नाही, माझी आहे ना इथे पक्षाची काम आहेत, ती मला करायची आहेत. रुक्मिणी तिला म्हणत असे आणि हे खोटंच बोलत असे हे कृष्णाला कळलेलं असतं. परंतु नंतर मग रुक्मिणी इथे आलेली असे, ती म्हणत असे की आपल्या वेडिंगमध्ये कोण कोण सामील होणार आहे वगैरे ते सगळे लिस्ट वगैरे केलेलं आहे का, असं ती म्हणत असे. ती पण खूप खुश असते. आणि नंतर मग ती रुक्मिणीला जाता जाता म्हणत असते की दहा पर्सेंटचं डिस्काउंट मी देणार, कारण तुझ्या चेहऱ्यावर किती रिंकल्स आले आहेत, फेशियल वगैरे करून मी देणार आणि मग त्याच्यावर मी डिस्काउंट देणार. राजेश म्हणत असे की रुक्मिणी काकूंना हे काही आवडत वगैरे नाही आहे, ती निघून जाते. ह्या ठिकाणी कृष्णा आहे, तिला मात्र सगळ्या साड्या वगैरे दाखवल्या जात असतात, लग्नासाठी काय काय हवं आहे ते तिला सगळं विचारलं जात असतं, पण तिला एकही साडी काही आवडत नसते. ती म्हणत असते की माझं लग्न हे ड्रीम आहे आणि मला असं वाटतं की मी स्वतः मार्केटमध्ये जाऊन शॉपिंग करून यायचं. आणि म्हणूनच ती राघवला म्हणत असते की चल ना, मला तू शॉपिंग करून देणार आहेस ना. राघव म्हणत असतो की हिच्या मनामध्ये नक्की काय चाललेलं आहे, कारण कृष्णा खूप आनंदात असते तेव्हा त्याला काहीच कळत नसतं. तो ॲक्च्युली कामावर जायला निघालेला असतो, त्याला खूप उशीर झालेला असतो. राजेश म्हणत असे की बरं असं का, तिची इच्छा आहे ना मार्केटमध्ये जाऊन सगळं खरेदी करायची, तर तू असं कर ना, ड्युटीपेक्षा तुझं लग्न इम्पॉर्टंट आहे. राजश्रीला मग राजश्री त्याला ऑर्डरच करत असे. नंतर मग मुद्दामून कृष्णा म्हणत असे की हा लंबू ॲक्च्युली आहे ना माझ्यासोबत यायला घाबरतो. तो म्हणतो मी अजिबात कोणाला घाबरत नाही आहे, समजलं ना, तू काय प्रत्येक वेळेला मला असं घाबरतो घाबरतो असं करतो, असं काहीही नाही आहे. नंतर मग तो म्हणतो असं बरं ठीक आहे चल जाऊ दे, मी येतो तुझ्या जोडीला. ते दोघं जण आता बाहेर जा गेलेले असतात. मधुराणी आता म्हणत असे की हे बाहेर जाण्याच्या अगोदर मुद्दाम मला कॉल केला पाहिजे. ती नाटक करत असते, शकुंतलाला फोन करत असे, मधु मुद्दाम म्हणून फोन करत असे आणि म्हणत असे की येथे कोणी नाही आहे, शकू वगैरे कोणी इथे राहत नाही, तुम्हाला किती वेळा सांगू बरं. मुद्दामूनच ती बोलत असे. सिंधू दरवाजाच्या आड राहून हे सगळं ऐकत असते. आता मुद्दाम मधुराणी म्हणत असे की मी तुम्हाला एकदा सांगितलं ना इथे कोणी राहत नाही, तुम्ही का सारखं सारखं हे करतात. मग शकुंतला म्हणत असे की अच्छा तू ॲक्टिंग करतेस का, खूपच भारी ॲक्टिंग करते हां.
मग ती म्हणत असते की हो ना, मला अजिबात डिस्टर्ब करायचं नाही आहे. मधुराणीला मग ती विचारत असते की सिंधू आली आहे का? ती म्हणत असते की हो, ती इथे आलेलीच आहे. ज्या वेळेला मधू फोन ठेवते त्यावेळेला मात्र आतमध्ये कृष्णा गेलेली असते. मग तसे काय गं, एवढी डिस्टर्ब काय आहेत, तुझ्या चेहऱ्यावर बारा का वाजलेले आहेत? ती म्हणत असते की काही नाही, एक मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. सिंधूची आत्या आहे ना, ती इथे पुण्यामध्ये सिटी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. मग ती म्हणत असे काय झालं तिला? ती म्हणते की नाही, तिला आहे ना हॅ म्हणजे हार्ट अटॅक आलेला आहे, त्याची काळजी घेण्यासाठी देखील कोणी नाही आहेत, हॉस्पिटलमधून वारंवार फोन येत आहेत, पण आता मी त्यांना काय सांगू बरं, आता माझा आणि तिचा तर काही संबंध नाही. कृष्णा खूप टेन्शनमध्ये असे. तर लगेचच मधू म्हणत असे, तू एवढी टेन्शनमध्ये का आहे गं, तुझ्या चेहऱ्यावर असे बारा वाजल्यासारखे दिसत आहेत. ती म्हणत असे नाही, कोणाच्या पण घरचं कोणी आजारी असेल तर मला अजिबात आवडत नाही. आता हे राघवची साई बघा ना, आजारी होती म्हणून तर मी तिला सांभाळण्यासाठी आलेली आहे, मला तर सगळ्यांची काळजी वाटते. इथे मधुरा थोडासा डाऊट आलेला असतो, म्हणून शकुंतला ती फोन करत असे आणि ती म्हणत असे की हो, तिचं चेहऱ्यावर मात्र खूपच एकदम सिरियसनेस दिसत होता, मला असं वाटतं की आहे ना काहीतरी गडबड आहे. शकुंतला म्हणत असे की तिच्या प्रत्येक हालचालीवर तुला आता नजर ठेवायची आहे. ती म्हणत असे की जर ती तिची आत्या सिरियस आहे असं तिला जर समजलं तर ती नक्की त्या हॉस्पिटलमध्ये जाईल, कारण कृष्णाने सगळा ॲड्रेस वगैरे विचारून घेतलेला असतो.